यांच्या 133व्या जयंतीच्या उत्सवानिमित्त या कार्यक्रमासाठी आज भव्य भीमगीतांचा कार्यक्रम ठेवलेला आहे आणि या कार्यक्रमाच्या निमित्तानं तुम्हाला आम्हाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची चळवळ मजबूत करण्यासाठी श्री अनिरुद्ध वनकर साहेब हे आपल्या इथं तुम्हाला आम्हाला भेटण्यासाठी आणि आपल्याला फक्त मनोरंजन न करता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार हे आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी आलेले आहेत. आज या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले भदंत पय्या बोधीजी, महागायक अनिरुद्धजी बनकर, विजयरावजी वाकोडे सर, प्रफुल्लजी सावंत साहेब, सिद्धार्थजी हत्ती आंबेरे, सुभाष सेठ लालपुतू, किशोरजी भवरे, मुंगीकर साहेब, प्रभाकर सावंत साहेब. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती साजरी होत आहे. ही जयंती आपल्या एका इतिहासकाराची जयंती आहे, ज्यांनी 5000 वर्षाचा इतिहास, विषमतावादी इतिहास गाडून टाकून एक नवा इतिहास तुमच्या आमच्या बहुजन समाजासाठी लिहिला. अशा या महामानवाच्या जयंतीच्या निमित्तानं ही जयंती जयंती कोणाची साजरी होत असते? जयंती साजरी होत असते ज्यांनी समाजासाठी, देशासाठी, लोकांसाठी काम केलेलं आहे आणि आपल्या समाजासाठी स्वतःचं जीवन वाहून घेऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी काम केलेलं आहे. ही जयंती आहे तर्कशास्त्रज्ञाची. तर्कशास्त्रज्ञ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना कशामुळे म्हणतात? ज्यावेळेस कोर्टामध्ये त्यांची आर्ग्युमेंट चालू असायची, त्यावेळेस त्या कोर्टातील आणि त्या जिल्ह्यातील सगळे न्यायाधीश आणि सगळे वकील त्यांचं आर्ग्युमेंट ऐकायला येत होते. त्यामुळे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना तुम्ही आम्ही फक्त विश्वरत्न म्हणत नाहीत, तर ते इतिहास तज्ज्ञ आहेत, ते तर्कशास्त्र तज्ज्ञ आहेत. त्यांना कामगार नेता सुद्धा म्हणतात. तुमच्या आमच्या कामगारांना 14 तासावरून कामाची वेळ 8 तासावर आणण्याचं काम हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलेलं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना समतावादी म्हणतात, कारण जगातील टाटा बिर्ला असन, आताच आमच्या हत्ती आंबेडकर साहेबांनी सांगितलं की जगातील टाटा बिर्ला असन किंवा आमच्या वसमतचा एखादा सामान्य रोजानं जाणारा माणूस असेल, या दोघांच्याही मताचा अधिकार समान ठेवण्याचं काम हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलेलं आहे. आज काल आत्ताच आमचे मित्र हत्ती आंबेडकर साहेब आम्हाला सांगत होते की काल आम्ही परभणीला जयंती साजरी केली. मी त्यांना म्हणलं, आम्ही आज वसमतला साजरी करतोय. आज परवा दिवशी बाबुळगावला झाली असन, तेरवा दिवशी कुठं झाली असन, पण मी तुम्हाला सगळ्यांना अभिमानानं सांगतो की या सगळ्या गावात झाली आणि त्याचा सगळ्या मिळून एक भारत देश होतोय. पण भारतासारख्या 149 देशामध्ये ही महामानवाची जयंती साजरी होत असते आणि एकूण 150 देशामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती साजरी होत असते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एका क्षेत्रात काम केलेलं नाही, एका समाजासाठी काम केलेलं नाही. तुम्ही आम्ही सगळेजण बहुजन म्हणून जे शेती करतो, त्यावेळेस तुकडेबंदीचा कायदा त्यांनी पारकेसर केलेला आहे. त्यामुळे आमच्यासारखे शेतकरी आज ही शेती कसू शकतात आणि शेतीच्या बाबतीमध्ये त्यांनी काम केलेलं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना कायदे पंडित म्हणतात.
आणि कारण त्यांनी त्यावेळेस जो तिथं तुमच्या आमच्यासाठी संविधान लिहिलेलं आहे, त्यामुळे 18 पगड जातीच्या लोकांना या विविध नेत्याने नटलेल्या भारत देशाला एका जागी एक संघ ठेवण्याचं काम हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलेलं आहे. या विश्वरत्नाची आज जयंती आहे, ज्या संविधान निर्मात्याची ही जयंती आहे आणि या जयंतीच्या निमित्तानं मी एवढंच सांगतो की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार हे शेवटपर्यंत, शेवटच्या माणसापर्यंत आणि त्यांच्या विचाराची उजळणी निश्चित दरवर्षी मनकर साहेबासारखे कार्य तिथं कवी आणून त्यांच्या माध्यमातून सुद्धा लोकांपर्यंत पोहोचण्याचं काम तुम्हाला आम्हाला करावं लागेल. कारण आज बघत असाल की सगळेजण राजकीय लोकांना दोष देण्याचं काम करतायत. मी तुम्हाला सांगतो, राजकीय लोक आभाळातून पडत नाहीत मनकर साहेब. तुम्ही एक भंतीजी इथे आहेत. या लोकांनी जे मतदानाच्या माध्यमातून हे तयार होत असतात, ज्यावेळेस कोणी काम करत असते आणि काम करत असताना तुमच्या आमच्या 18 पगड जातीच्या बहुजन समाजाच्या हितासाठी जो निर्णय घेत असतात त्यांना खऱ्या अर्थानं तिथं लोक निवडून देत असतात. आम्ही लहान लेकरापासून ते ज्येष्ठ माणसापर्यंत प्रत्येकाची काळजी घेण्याचं काम या तालुक्यामध्ये करतो. सगळ्या जाती धर्माला लोकांना सोबत घेऊन चालण्याचं काम करतो आणि स्वाभिमानाने लोकांसमोर जाऊन तिथं विचार मांडतो. त्यामुळे तुमच्या आमच्या बहुजन समाजाचे उत्कर्ष कशामध्ये आहे, या बहुजन समाजाचं ध्येय काय, या बहुजन समाजाच्या शिक्षणासाठी काय काम केलं पाहिजे, या बहुजन समाजांचं सुदृढ शरीर राहिलं म्हणून काय काम केलं पाहिजे, या बहुजन समाजाला व्यसनापासून मुक्त ठेवण्यासाठी काय काम करावं लागतंय, याचा एक प्रोग्राम आम्ही घेऊन या मतदारसंघामध्ये फिरत असतो. मनकर साहेब, नुसती फुकट आमदारकी, फुकट पांढरे कपडे घालून आम्ही सुद्धा फिरत नाही. निश्चित आपण सगळेजण त्यावेळेस राजकीय लोकांना दोष दोष देतो, त्यावेळेस राजकीय लोक सुद्धा आभाळातून पडत नाहीत. या राजकीय लोकांचा जन्म सुद्धा या मतपेट्यातून होत असते आणि मतपेट्यामधून त्यांचं मतदान घेतल्यानंतर लोकांच्या हितासाठी काम करणारे लोकप्रतिनिधी पाहिजे असतात. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना जे अभिप्रेत असते तसे लोकप्रतिनिधी हवे असतात आणि त्या मार्गावर चालण्याचं निश्चित काम हे आम्ही सगळेजण मिळून करत असतो. निश्चित आपल्याला या कार्यक्रमाच्या निमित्तानं, या जयंतीच्या निमित्तानं पुन्हा एकदा मी शुभेच्छा देतो व इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय भीम.